मंडळी, सध्या महागाईच्या काळात जर तुम्ही मुलीच्या शिक्षणासाठी, लग्नासाठी किंवा तिच्या उच्च शिक्षणासाठी पैसे जमा करण्याचा विचार करत असाल तर केंद्र सरकार तुमच्यासाठी एक जबरदस्त योजना राबवत आहे. ती म्हणजे सुकन्या समृद्धी योजना. मुलीच्या लग्नासाठी किंवा उच्च शिक्षणासाठी बंपर पैसे जमा करू शकतात. चला तर मग जाणून घेऊया या योजनेबद्दल सविस्तर माहिती. सरकार तुम्हाला सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत मोठी रक्कम जमा करण्यासाठी मदत करत आहे. या योजनेअंतर्गत तुम्ही तुमच्या मुलीची वयाची दहा वर्ष पूर्ण होण्यापूर्वी तिच्या नावावर खाते उघडू शकता किंवा तुमच्या मुलीच्या जन्मानंतर लगेच तिच्या नावावर सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत खाते उघडू शकता. यासाठी तुम्हाला पंधरा वर्ष गुंतवणूक करावी लागेल आणि वयाची अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्ही पन्नास टक्केपर्यंत काढू शकता. तर उर्वरित रक्कम तुम्ही वयाच्या एकविसाव्या वर्षी म्हणजेच लग्नाच्या वेळी काढू शकता. चौसष्ट लाख रुपयांची योजना काय आहे? सुकन्या समृद्धी योजनेत तुम्ही दर महिन्याला फक्त बारा हजार पाचशे रुपये गुंतवले तर तुम्हाला दरवर्षी दीड लाख रुपये जमा होतील आणि तुम्हाला त्यावर कोणताही कर भरावा लागणार नाही. आणि देय तारीख पूर्ण झाल्यावर सरकार तुम्हाला सात पॉईंट सहा टक्केपर्यंत पूर्ण व्याज देईल. यामध्ये तुम्ही गुंतवलेली रक्कम एकूण बावीस लाख पन्नास हजार रुपये असेल आणि व्याज उत्पन्न एक्केचाळीस लाख एकोणतीस हजार सहाशे चौतीस रुपये असेल. म्हणजेच एकूण त्रेसष्ट लाख एकोणऐंशी हजार सहाशे चौतीस रुपयांची मॅच्युरिटी रक्कम तुमच्या खात्यावर पोहोचेल. आणि जर तुम्ही महिन्याला पाच पाच हजार रुपयांची गुंतवणूक केली तर सुकन्या समृद्धी योजनेमध्ये जर तुम्ही प्रत्येक महिन्याला पाच पाच हजार रुपयांची गुंतवणूक केली तर एका वर्षामध्ये साठ हजार व पंधरा वर्षात नऊ लाख रुपयांचे गुंतवणूक होते. या गुंतवणुकीवर तुम्हाला सोळा लाख सेहेचाळीस हजार बासष्ट रुपये व्याज मिळते. अशा प्रकारे व्याज व मुद्दल मिळून तुम्हाला ही योजना परिपक्व झाल्यानंतर पंचवीस लाख सेहेचाळीस हजार बासष्ट रुपये मिळतात.